प्रश्न होते ते आज आपण आपल्या लाईव्हमध्ये घेणार आहोत. सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्ही ज्या कमेंट्स करताय त्या कमेंट्सचं उत्तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेलं असतं. राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याचं एक मिनिट जरी अंदाज सांगायचा झाला तो 36 मिनिटं साहजिक होतोच. त्या शेतकरी आपला तालुक्यानुसार देखील विचारण्याचा प्रयत्न करतो आणि काही गावखेड्यानुसार विचारण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्या अर्थी ज्या भागांमध्ये पाऊस नाही त्या भागांची आपण नावं घेत देखील नाही आहे. कारणही तसंच आहे, कारण की वातावरण जर तिकडे नाही आहे, जिकडे ॲक्च्युली शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे तिकडे आपण जास्त प्रमाणात फोकस करतोय. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे, त्या देखील पाहण्याचा प्रयत्न करा. राज्यात WD यायला अजून 3 दिवस बाकी आहेत. MP मध्ये WD दिनांक 5 तारखेला चांगल्या पद्धतीने सक्रिय होतोय. इंदोर वगैरे भाग घेत तो नंतर संध्याकाळी मध्यरात्री वितळण का होईना घेऊन तो 6 तारखेला आणि 5 तारखेच्या काही भागांमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये तो प्रवेश करतोय. तर 5 तारखेला अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागांमध्ये ठिकठिकाणी पावसाला देखील सुरुवात होईल. पावसाचं जे स्वरूप आहे मित्रांनो, हा सर्वदूर देखील नाही आहे, हे देखील लक्षात घ्या. कारण की बरेचसे शेतकऱ्यांचा गैरसमज होतो की आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितला आहे आणि तो 10-15 गावांना किंवा 2-3 तालुक्यांना पडला आहे. हा गैरसमज होऊ देऊ नका. आणि पावसाची तीव्रता, पावसाचा जोर असणारे जास्त प्रमाणात असलेले भाग देखील वेगळे आहेत. तुम्हाला पहिले पश्चिमी विक्षोभ म्हणजे WD आणि अवकाळीचं स्वरूप देखील स्पेशली काय आहे ते देखील सांगणार आहे. हे जे वातावरण आहे हे उत्तरेकडनं येण्याचा प्रयत्न जास्त प्रमाणात करते, कारण की पश्चिमेकडनं उत्तरेकडे जे काही पश्चिमी विक्षोभ म्हणजे जे काही बर्फाळ प्रदेश आहे त्यामधलं जे बाष्प आहे हे हिमालयाकडनं दक्षिण उत्तर भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये असतानाच जे काही गुजरात आहे, राजस्थान आहे, MP आहे, नंतर तिकडे लखनौ वगैरे जे काही भाग आहेत इकडे बरसत असताना जर प्रभाव त्याचा पश्चिमी साईडकडनं जर वातावरण सक्रिय झालं ते गुजरात मार्गे महाराष्ट्रात येण्यासाठी सक्षम ठरतं आणि त्यामुळे सर्वाधिक जास्त फटका बसणारे जे जिल्हे आहेत यामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिक क्षेत्र आणि हे वातावरण थोडंसं व्यास व्याप्तीची जास्त आहे. पुण्यापर्यंत याची मजल मारण्याचा प्रयत्न देखील जास्त प्रमाणात करणार आहे. पुण्यापर्यंत याची रेंज कोणत्या तारखेला असेल हे देखील पाहूयात. आणि तुमच्या कमेंट तुम्ही कॉपी करून ठेवा, नंतर आपण ज्यावेळेस तुमच्या कमेंट विचारू त्यावेळेस तुम्ही ती कमेंट परत मला पाठवण्याचा प्रयत्न करा. तर बघा, 5 तारखेला तुरळक ठिकाणी म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांमध्ये हलक्या सरी बरसतील, याच्यामध्ये मोठा धोका नाही आहे. पण अकोला जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी स्थानिक वातावरण मेघगर्जनेचा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. नागपूरच्या उत्तरेकडील MP लगतच्या भागाने देखील गर्जना संध्याकाळच्या वेळेला जास्त प्रमाणात वाढू शकते. याच काळामध्ये इंदोर MP मध्ये बऱ्याचशा भागांमध्ये गारपिटीचे रडार बनतील. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस हा इंदोर, अलाहाबाद, अहमदाबाद, भोपाळ या भागांमध्ये सक्रिय होणार आहे. यामुळेच महाराष्ट्रामध्ये ह्या उत्तरेकडील वाऱ्याचा प्रभाव देखील या अकोला वगैरे भागामध्ये, बुलढाण्याच्या काही उत्तरेकडील भागामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जे 6-7 तारखेदरम्यान जे वातावरण बनणार आहे यामध्ये हळद उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, त्याचबरोबर आपण फळबाग उत्पादकांना काय दिलासा दिला आहे ते देखील पाहूयात.
6 तारखेची जी कंडिशन आहे दुपारनंतर किंवा दुपारच्या ऐन 2:30 ते 3 वाजता गुजरातमध्ये हे WD प्रवेश करत वातावरण देखील दणदणीत सुरुवात करेल. त्यानंतर जळगावच्या आणि नंदुरबार शहाद्याच्या भागांमध्ये संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळता 5-6च्या दरम्यान ही सिस्टम सक्रिय होणार आहे. वारे मात्र या काळात सुद्धा जोराने वाहतील, त्यामुळे दक्षिण भागामधल्या गंगाखेड, वैजापूर या भागात पाऊस हा 6 तारखेचा फारशा प्रमाणात टिकणार नाही आहे, पण सतर्क मात्र यांना राहावं लागणार आहे. तारीख 6 मे ही असणार आहे. 6 मेला कन्नड सिल्लोड भागांमध्ये, जाफराबाद देऊळगावराजा परिसरामध्ये, तर जळगावच्या जामनेर ह्या भागात देखील, वरणगाव परिसरात देखील, तसेच अजिंठा लेणे परिसर, मालेगाव या भागात देखील सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. टक्केवारी 6 तारखेला कमी प्रमाणात राहील, मात्र वातावरणामध्ये दुपटीचा प्रादुर्भाव आहे. WD2X देखील दिनांक 7 तारखेला 7 मेला सक्रिय होणार आहे. तर सगळ्या बाबी समजून घेऊयात. 6 तारीख आधी पूर्ण क्लिअर करूयात. बघा, 6 तारखेला पुण्याच्या मोजक्या भागांमध्ये अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये वातावरण सक्रिय होईल, पण वातावरण वाऱ्याच्या जोरामुळे या 6 तारखेला मोजक्या ठिकाणी बरसून मोकळं होऊन जाईल. याच काळामध्ये वातावरण पश्चिमेकडनं पूर्ण बाष्प, पूर्ण ढग हे नागपूरसारख्या ठिकाणी डायव्हर्ट होणार आहे. नागपूरसारख्या ठिकाणी ते कन्वर्ट करत नेणार आहे. त्यामुळे अकोल्यामध्ये काही ठिकाणी तर नागपूर अमरावतीमध्ये बऱ्याच ठिकाणी या 6 तारखेला पाऊस सक्रिय होऊ शकतो. या काळामध्ये नांदेडच्या काही मोजक्या भागांमध्ये जसे की किनवट, हदगाव परिसर, यवतमाळचा उमरखेड परिसर, सॉरी नांदेड आणि यवतमाळच्या बाउंड्री लगतचा जो भाग आहे या भागात वातावरण सक्रिय होणार आहे. 6 तारीख कन्नड सिल्लोडसाठी महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. तर याच काळामध्ये देऊळगावराजा, भोकरदन, जाफराबाद, मौताळा परिसर, चिखली परिसर या परिसरात देखील वातावरण सक्रिय होईल आणि जालन्याच्या काही तुरळक भागांमध्ये, उत्तरेकडील साईडच्या भागांमध्ये हा पाऊस 6 तारखेचा असणार आहे. आता मेन आणि कॉमन जी तारीख आहे ती ठरणार आहे 7 तारीख. 7 तारखेला सकाळपासूनच एक अंधुक वातावरण तयार होईल, बाष्प पूर्ण WDचं सक्रिय व्हायला तयार होईल आणि रातच्या वेळेला काही ठिकाणी तर दुपारीच वातावरण हे नंदुरबार शहादामध्ये सक्रिय होणार आहे. या वातावरणाची तीव्रता जर आपण बघितली तर नाशिक क्षेत्रामध्ये मालेगाव, धुळे, साक्री परिसर, त्यानंतर आणखीन काही तालुक्यांची नावं घेण्याचा प्रयत्न करेल जेणेकरून तुमचा गैरसमज होणार नाही. शहादा या भागात देखील काही ठिकाणी तर धुळे, मालेगाव, साक्री, चाळीसगाव, दोंडाईचा परिसर, मनमाड परिसर, वैजापूर परिसर, श्रीरामपूर परिसर, अहिल्यादेवीनगर परिसराचे उत्तर आणि दक्षिण दोन्ही भाग, राहुरी परिसर, सोनाई परिसर, पाथर्डी परिसरात देखील वातावरण हे सक्रिय होणार आहे. वातावरणाची जी तीव्रता आहे ती नेहमी जसा अवकाळी बरसतो त्याच पद्धतीने आहे. वारं, काऊ सुटणं अशा प्रकारची कंडिशन. पुण्यापर्यंतची मजल मॉडेलनुसार व्यक्त होते, मात्र कमी अधिक प्रमाणात हे भाग सोडू देखील शकतो. वाघोली, शिरूर, श्रीगोंदा परिसर, दौंड परिसर, सासवड परिसरापर्यंतची मजल राहणार आहे. कदाचित अजूनही तालुके वाढू शकतात, तर काही ठिकाणी 1-2 दिवसाच्या रडारवरती हे तालुके पुढेही सरकू शकतात.
छत्रपती संभाजीनगरचा कन्नड सिल्लोड भाग हा रात्रीच्या वेळेला रडारवरती येईल, विजांचा लखलखाट पाहायला मिळेल, वातावरण देखील सक्रिय होईल. भोकरदन जाफराबाद याच तारखेला आहे आणि याच तारखेला पूर्व विदर्भातले जिल्हे आहे. आता तुम्ही म्हणाल यानंतर परभणी बीडचं काय होणार आहे? बीडमध्ये वातावरणाचा जो प्रभाव आहे तो बनेलच, पण जेवढी तीव्रता आपण आता घेतलेल्या भागांमध्ये आहे तेवढी तीव्रता या भागांमध्ये नाही आहे. कालांतराने हे देखील भाग वाढू शकतात अशी कंडिशन देखील पाहायला मिळते. आता बघूयात यवतमाळची कंडिशन. यवतमाळ, नागपूर, वर्धा जिल्हा, चंद्रपूर, गोंदिया या भागात देखील काही ठिकाणी वातावरण सक्रिय होईल, पण यामध्ये दोन कंडिशन्स आहेत. पश्चिमी विक्षोभचे जे डब्ल्यूचे वारे आहेत पश्चिम पूर्व हे वाहतील.